संबंधित ठेकेदारावर कायदेशीर कारवाई ग्रामपंचायतीने केली पाहिजे असा ठराव घ्या. चालेल, याच्यावर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
हा, उभा भिंत बघ, मी सांगतो त्यांना.
हां, चालेल.
ठीक आहे. कागदपत्र देऊन टाका.
कुठं टाकू?
हे बाहेर देऊन टाका.
बरं,
ग्रामीण पाणी पुरवठा सांगितलं चौकशी.
चालेल.
ठीक आहे, ते सांगतो.
करू सर. आज या ठिकाणी आम्ही लहीत बुद्रुक ग्रामस्थ गट विकास अधिकारी यांना जलजीवन लहीत बुद्रुक या गावामध्ये भ्रष्टाचार झाल्याचं निवेदन देण्यासाठी इथं आम्ही सर्वजण आलेलो आहोत. या योजनेमध्ये साधारणतः एक कोटी छप्पन्न लाख शहाऐंशी हजार तीनशे चार रुपयाचा जवळजवळ भ्रष्टाचार केलेला आहे. त्याच्यामध्ये संबंधित ठेकेदार कोतुळ येथील प्रदीपजी आरोटे यांना आम्ही वेळोवेळी सांगूनही काम चांगल्या पद्धतीचं करा, पण त्यांनी त्या गोष्टीला सांगितलं आम्हाला की तुम्ही कुठेही गेले तर माझं कुणीही काही वाकडं करू शकत नाही, मला फक्त चार वेळा कागदं घेऊन नगरला जावं लागेल आणि नगरवरून यावं लागेल. आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये जे कागदपत्र मागितली त्या कागदपत्रामध्ये साधारणतः दोन लाख दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सहा रुपयाचं पंपगृह हे गावामध्ये बांधलंच गेलेलं नाही आहे, पण ॲक्च्युली त्याचे पैसे काढून घेतलेले हे माहितीच्या अधिकारात निघालेले आहे. त्याच्यानंतर त्यांनी वितरण व्यवस्थेमध्ये नव्वद मिलीमीटर व्यासचा सहा के जीचा पाईप जो आहे पाच हजार मीटर म्हणजे सतराशे फुटाचा सतरा हजार फुटाचा जो पाईप आहे तो बसवलेला नाही, त्या ठिकाणी साधे पी व्ही सी पाईप टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साधारणतः तो निधी आहे एक कोटी छत्तीस लाख पंधरा हजार सातशे शेहेचाळीस रुपयाचा आहे. म्हणजे याच्यामध्ये जवळजवळ एक कोटी छत्तीस लाखाचा इथेच भ्रष्टाचार झालेला आहे. त्याच्यानंतर तिसरं जे आहे त्या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी एक विहीर दाखवलेली होती, दोन विहिरी दाखवल्या, एक मूळ अस्तित्वातील विहीर आणि एक पाझर विहीर दाखवली होती. तर मूळ अस्तित्वातील विहीर खोदलेलीच नाही, त्याची अठरा लाख रुपये त्यांनी निधी दाखवलेला आहे आणि ॲक्च्युली त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची विहीर खोदली गेलेली नाही आहे, जुन्याच विहिरीला रिंग टाकून त्या पद्धतीने काम केलेलं आहे. संबंधित ठेकेदारावर संबंधित ग्रामपंचायत असेल किंवा इतर कोणी दोषी असतील कर्मचारी, या सर्वांवर दोषींवर कारवाई व्हावी, यांची स्पेशल एस I टीमार्फत चौकशी व्हावी ही आमच्या लहीत बुद्रुक ग्रामस्थांतर्फे विनंती आहे. तसेच या प्रकरणामध्ये जी खोली वापरलेली पाईपलाईनची जी खोली आहे तर ती खोलीसुद्धा पूर्ण झालेली नाही. काही ठिकाणी एक फूट आहे, काही ठिकाणी दीड फूट आहे, काही ठिकाणी एक मीटर असेल, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी खोलीचा पण प्रश्न आहे त्या ठिकाणी. तसेच गावामध्ये दोनशे सहासष्ट लोकांचं पाईपलाईनचं आपलं प्रत्येक घराला नळ योजना गेली पाहिजे, त्यापैकी शंभर लोकांना फक्त घराजवळ त्यांनी पाईपलाईन नेलेली, दीडशे लोक साधारणतः तसेच वंचित ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी अजून कुठल्याही पद्धतीचं नळ योजना गेलेली नाही. काहींची हजार फुटावर आहे, काहींची पाचशे फुटावर आहे. तसेच या ठिकाणी तोंड पाहून म्हणजे पार्टी स्पीडनी काम झालेले आहे. लहित गावामध्ये जे जवळचे असतील त्यांच्या घराजवळ आठ आठ दिवस ब्रेकर लावून काम केलेलं आहे. लोखंडी पाईपचा वापर दाखवलेला आहे, तो पण केलेला नाही आहे या ठिकाणी. अशा पद्धतीने संबंधित ठेकेदार, लहित बुद्रुक ग्रामपंचायत जे अधिकारी असतील ते या सर्वांची या स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीममार्फत चौकशी होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. झालेल्या निधीचा परत शासकीय याच्यामध्ये तिजोरीत भरणा करून संबंधित गावाला चांगल्या पद्धतीने पाईपलाईन होईल ही मी आपणा ग्रामस्थांतर्फे ही मागणी करतो. मागणी मान्य जर नाही झाली तर या ठिकाणी आम्ही पहिल्यांदा आंदोलनाची दिशा घेणार आहे. आंदोलनाने जरी नाही सिद्ध झालं तर त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये जाणार आहे.
लहित बुद्रुक अ, मौजे लहित बुद्रुक गावचा रहिवासी महेश ज्ञानदेव चौधरी. अ, आमच्या गावामध्ये सात आठ दोन हजार पंचवीसला ग्रामसभा झाली. त्यामध्ये सदर ठेकेदारावर व संबंधित कर्मचारी किंवा जे कोणी यामध्ये स संबंधित आढ दोषी आढळतील त्यावर अ, कडक कारवाई व्हावी, कायदेशीर कारवाई व्हावी असा ठराव एकमताने सर्वानुमते अ, पारंक अ, म्हणजे अ, पारित केलेला आहे. तरी या सदर ठेकेदारावर कडक कारवाई व्हावी अशी अ, सर्व ग्रामस्थांच्या वतीने मागणी आहे. कारवाई व्हावी.
या ठिकाणी आमच्या लहित बुद्रुक गावामध्ये जे जलजीवनचं काम चालू आहे त्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार या ठिकाणी दिसून आलेला आहे. संबंधित गावामध्ये जुनी विहीर दाखवून नवीन विहिरीचे बिलं काढून घेतलेत. या, या ठिकाणी नवीन विहीरच की खोदलेली गेलेली नाही. त्याचप्रमाणे पंपगृह पंपगृह हे जुनंच दाखवलं आहे आणि नवीन प-, पंपगृहाचं या ठिकाणी बिल काढण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काळा डोंगळा पाईपाचे या ठिकाणी एस्टिमेट असून इथं पी व्ही सी पाईप सरला वापरले अख्खे, त्यामध्ये जवळजवळ एक कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. अशा प्रकारे जवळजवळ दीड कोटी रुपये गा या ठिकाणी लहित बुद्रुक गावामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या पैशांचा एवढा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपव्यय पण होत आहे आणि नागरिकांना या ठिकाणी कोणत्याच प्रकारे फायदा या ठिकाणी मिळत नाही आहे. ही प्र-, प्रकर्षाने गोष्ट या ठिकाणी दिसून येत आहे. तरी याच्यावर, अ, स-, संबंधित अधिकाऱ्यावर, संबंधित ठेकेदारावर कडक कारवाई या ठिकाणी करण्यात यावी आणि संबंधित रक्कम शासनाच्या तिजोरीत दंडासह वसूल करण्यात यावी, आमची अशी सर्व नागरिकांची मागणी आहे.